चला तर मग नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? हे बघा, आज आपण गुलाबजामुन बनवणार आहोत. हा व्हिडिओ माझ्याकडून थोडा लेट करण्यात आला. जेव्हा गणपती बाप्पा होते ना तेव्हाच मी हा व्हिडिओ बनवला होता. तर हे बघा, मस्त असं गुलाबजामुनचं पीठ चाळून घ्यायचं, कारण त्यामध्ये काही असू शकतं. तर हे बघा, मी गुलाबजामुनचं पीठ चाळून घेतलं आणि दुधामध्ये मस्त असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही जेवढं जास्त जितकं त्याला मळून घेशाल ना तेवढे छान गुलाबजामुन बनणार. आणि हो, आपल्या Rani BT लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत तर आहेच. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. हे बघा, मस्त असे गुलाबजामुनचं पीठ मी असं प्रेस करून करून मळून घेत आहे. पीठ असं छान असं मळून झाल्याच्या नंतर त्याला त्याचा असं सॉफ्ट डो बनवून घ्यायचा. आणि त्यानंतर काय मग गुलाबजामुन पण मस्त असे हातावर छान असे प्रेस करून करूनच बनवायचे का मग ते फुटत नाही. आपण हळूच वरच्यावर जर केले ना तर ते गुलाबजामुन तळायच्या वेळेस फुटतात. हे बघा, मस्त असा डो तयार झाला. त्यानंतर गुलाबजामुन पण बनवायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, मस्त असे गोल गोल. आणि मग काय मदतीला जाऊबाईला पण बोलवलंच होतं थोडं. आणि हा 1.5 ग्लास पाणी घेतलं होतं, तर तुम्ही 2 पण घेऊ शकता जास्त पाक आवडत असला तर, कारण आमच्या घरी जास्त पाक आवडत नाही त्यामध्ये, म्हणून मी थोडं कमीच घेतलं होतं. आपली वेलची बारीक करून ती पण त्या पाकामध्ये टाकायची. आणि हे बघा, नंतर मस्त असे गुलाबजामुन तळायला सुरू केलेले आहे. मस्त असे गुलाबजामुन तळल्याच्या नंतर पाकामध्ये पण डुबवले एकदाचे. हे बघा, किती छान फुगून वरती आलेले आहे. गरम पाकातच टाकायचे गुलाबजामुन, मस्त फुगतात मग. मस्त असे गुलाबजामुन तयार झालेले आहे. चला तर मग बाय.